आत्ता कुठे थोडी बहुत झाली आहेत, पूर्ण नाही झाली, पण मला ठीक आहे, आता निघूया. आता भरपूर कामं केली सकाळपासून.
हो, थोडं सगळे ठेवले.
साफसफाई चालू होती.
कुठेतरी फिरायला घेऊन चाललंय मला. नेहमीच आम्ही प्लॅन करतो, पण कामामधून आम्हाला जायलाच मिळत नाही.
हो, जरा तर आज बोललो आज लवकरच जाऊया.
वेळच मिळत नाही. हा, तर म्हटलं आज जरा निघूया लवकरच.
अनामिका आणि आई आहे तिकडेच.
अनामिका तिकडे बसली आहे.
बसली आणि आई जरा आराम करते.
आराम करते आई जरा. तर आईला म्हटलं आम्ही जाऊन येतो.
आम्ही लगेच जाऊन येतो बोललो. चल निघूया ना.
हो, चला.
चला.
Bye Anamika, bye.
Bye.
हे बघा मंडळी, आम्ही आता चाललोय वसईचं फोर्ट बघण्यासाठी. या किल्ल्यावर आहे ना जवळजवळ पोर्तुगीजांनी 200पेक्षा जास्त वर्ष राज्य केलं होतं इकडे. तर तुम्हाला कळेल पुढे कसा किल्ला आहे तो. आणि बघा तिकडचा परिसर आता सध्या तरी कसा आहे.
किंवा पुढे सप्पाळा येतं ना.
हे बघा, आताच पेट्रोल वगैरे भरलंय गाडीमध्ये चेतनने.
हो.
चेतन म्हणतो आधी गाडीत पेट्रोल भरतो, नाहीतर आपल्याला इथे थांबावं लागेल.
आता हे वसईच्या रोडने चाललोय आपण.
आता आम्ही वसईच्या रोडने चाललो. हे बघा, हे आतला रोड आहे.
हा सरळ रोड वसई गावात जातो.
पूर्ण अशी गावगावच होती ना इकडे.
हो.
बघा, एकदम मस्त वाटतं इकडे गावचं वातावरण. असं वाटतंय आम्ही कोकणातच गेलोय असं वाटतंय आम्हाला काही क्षणासाठी तरी. काय?
हो.
हो ना, मस्त वाटतंय ना इकडचा परिसर पण मस्त.
गावच्या
नारळाची झाडं, केळीच्या बागा आणि सगळे हे आहेत, मळे आहेत शेतीचे.
हे बघा,
खूप सुंदर वाटतं इकडे, मस्त बघा ना.
वाड्या आणि असं आहे.
छान वाटते ना. आणि असे बंगले वगैरे आहेत सगळे बघा रोडला लागून. हे बघा. छान वाटतं इकडे बघा. नारळी आणि खोपरी नाही आहेत वाटते जास्त, केळीची झाडं भरपूर आहेत, केळीच्या बागा आणि नारळाची झाडं वगैरे खूप आहेत, मस्त मस्त. आणि इकडे चेतन बघा गाडी कशी चालवते, दिसते का तुम्हाला? <laughs> हे बघा, गंडाट वाटतं एकदम मस्त. आणि थंडी पण इकडे किती असेल चेतन, होय ना?
थंडी पण असते.
या रोडला. तेच हे बघा, नारळाची सगळी केळीची झाडं आहेत इकडे आणि सगळी शेती. आणि आम्ही आता पोहोचू थोड्या वेळातच, बघूया किती वेळ लागतोय अजून आम्हाला. तरी आम्ही तरी म्हणजे कसं जेव्हा निघालो तेव्हा थोडं ट्रॅफिक कमी होतं आमच्या तिथून बाहेर यायला, म्हणून थोडं म्हणजे लवकर आलो या रोडला, नाहीतर अजून उशीर झाला असं यायला आम्हाला.
नाही, अजून थोडी.
हे बघा, जो तिकडे मागे जो रोड गेला त्या रोडला पण एक बीच लागतो राजोडी म्हणून. आणि आम्ही आता हे बघा या रोडला. आणि इकडे मस्त असं काही तलाव आहे काय काय तलावासारखं काहीतरी आहे इथे. मी इकडे कधी आले नव्हते, पहिल्यांदाच येते या रोडला मी. चेतनने कधी मला घेऊनच आला नाही मला या रोडला.
वाव, किती छान आहे क्रिसमस ट्री बघा, मस्त दिसतंय. आणि असं कुठेतरी ऐतिहासिक असं मस्त आपण जेव्हा वास्तू एक अशी बघायला जातो ना तेव्हा खूप भारी वाटतं मस्त. म्हणजे तो एक आनंदच वेगळा असतो. खूप आवडतं आम्हाला, चेतनला सुद्धा आणि मला सुद्धा. आणि बघा आता आम्ही ऑन the vetch आहोत, लवकरच पोचतोय. आणि बघा किती मस्त वडाची झाडं आहेत बघा, आणि त्यांच्या पारंब्या बघा कशा कट केल्या आहेत, कमानच वाटते एक ना, किती सुंदर वाटते बघा.
छान वाटतात ना चेतन, बघ ना, खूपच मस्त. वाव, किती मस्त. फायनली पोचलो आहे आम्ही इकडे मंडळी. आणि बघा किती दृश्य छान आहे. हे बघा, हीच ती जेट्टी आहे. आणि ही चेतन म्हणतोय की भाईंदरचीच खाडी असते असं तो म्हणतोय, कारण की बघा त्या साईडला किती मस्त बोट वगैरे पण आहेत. आणि आत्ता आम्ही निघालोय त्याच दिशेने जायला. तर बघा किती सुंदर परिसर आणि पाणी पण बघा किती खूपच आहे, खूप छान वाटतंय. ह्या किल्ल्याचा ना इतिहास पण खूप जुनाच आहे, कारण की 450 ते 500 वर्षापूर्वी या ठिकाणी ना चर्चेस, हॉस्पिटल, त्यानंतर परत वसाहत, बाजारपेठ, न्यायालय असं एवढा मोठा परिसर होता हा. आणि हा किल्ला पण खूप जुना आहे आणि हा परिसरसुद्धा. तर तुम्हाला आता मी पुढे दाखवतेच. आणि बघा किती मस्त अशा बघा बोटी वगैरे आहेत आणि छान मस्त असं बोटींमध्ये ना म्युझिक वगैरे पण चालू आहे आणि सगळे फिरतायत सुद्धा. आणि हा जो तुम्हाला पूल दिसतोय ना, या पुलाच्या इथून पण मस्त अशा आपण गाड्या पण घेऊन जाऊ शकतो बोटीमध्ये. आणि आपल्याला जर फिरायचं असेल इथून कुठे दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल दुसऱ्या जेटीला तरी पण जाऊ शकतो इथून. बघा किती मस्त वाटते, रम्य असं म्हणजे वातावरण संध्याकाळचं आणि सगळेच बाहेर पण आलेत फिरण्यासाठी. बघा हे बघा किती रम्य असं वातावरण. आणि काय आहे ना, पोर्तुगीज ज्या वेळेला आपल्या इथे आले ना भारतात, तेव्हा ना व्यापाराच्या दृष्टीनेच आले होते ते. आणि जी अशी खाडीलगतची म्हणजे परिसर, जे किल्ले होते सगळे ते त्यांनी काबीज केले होते त्यावेळेला. तसंच दीव, दमण, आपलं गुजरात, त्यानंतर मेन आपला गोवा, सगळीकडे वर्चस्व होतं त्यांचं त्यावेळेला. आणि खूप वर्ष त्यांनी आपले पाय रोवून ठेवले होते या आपल्या भारतभूमीवरती. आणि बघा खूप वर्षानंतर हे सगळं आपल्या ताब्यात आलेलं आहे. मस्त असं बघा संत वाहणार पाणी आणि छान छान मस्त अशा बोटी आणि बोटींमध्ये छान संगीत पण चालू होतं तिकडे. आणि सगळे खूप आनंदाने फिरत होते, खूप छान वाटत होतं बघायला पण. रम्य असं वातावरण संध्याकाळचं आणि थंडी पण खूप होती, खूप मस्त वाटलं. आणि आता आम्ही किल्ल्याच्या दिशेने जाणार आहोत, तर तुम्हाला पुढचं परिसर मी दाखवते. ते बघा.
इकडे पण आहे, परत त्या बाजूला खाली सुद्धा आहे.
बघा कशा भिंती आणि कसा आहे बघा,
बघा रोड आहे ना,
कसा बांधलं असेल.
रोड आहे तिकडे समुद्र सुद्धा आहे त्या बाजूला. आणि प्लस तिकडे माझ्या मागच्या साईडला तिकडे वरती, कारण हा जो रोड तिकडे पुढे गेला तिकडे त्या साईडला पण मोठा आहे हा किल्ला. आणि खूप छान हे झालंय आता. म्हणजे.
पोर्तुगीजांनी जरी व्यापाराच्या नावाखाली आपले पाय इथे घट्ट रोवले होते, तरी पण चिमाजी अप्पा आपले मराठ्यांचे जे सरदार होते, यांनी वसईच्या मोहिमेमध्ये हा किल्ला पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला होता त्यावेळेला. आणि ब्रिटिश काळामध्ये या प्रांताला बेसिन किंवा बॅसिन म्हटलं जायचं. याचं नाव पुढे जाऊन मग नंतर वसई असं पडलं होतं. तर बघा किती छान असा परिसर आणि चेतन पण तिकडे <laughs> शूट करतोय. आणि भिंती वगैरे बघा किती मोठ्या मोठ्या आहेत, खूप छान. बघा केवढी मोठी भिंत. आणि सगळं आता ना पडत, म्हणजे सगळं म्हणतात ना असं ढासळत चाललंय सगळं, कारण वर्ष पण खूप होऊन गेली आणि आता काय राहणार ना एवढ्या वर्षानंतर. पण बघायला तर एवढं छान वाटलं ना की पूर्ण दिवस लागेल हे सगळं फिरण्यासाठी. आणि आपल्याला असं वाटतं की हा किल्ला बघा पोर्तुगीजांकडे होता, पण कधी कधी असं पण वाटतं ना की पोर्तुगीजांकडे होता, पण त्याच्या आधी कोणाकडे होता हा किल्ला किंवा कोणाच्या ताब्यात होता असेल. तर हा किल्ला आधी गुजरातचा एक सुलतान होता मलिक तुघान नावाचा, तर त्याचा पराभव करून पोर्तुगीजांनी 1536मध्ये हा किल्ला आपल्या ताब्यात मिळवला होता. बघा म्हणजे किती, म्हणजे म्हणतात ना की असा इतिहास आहे ना आपला खूप मोठा, म्हणजे आपण जर वाचायला गेलो आणि सगळं जर बघायला गेलो तर खूप मोठा आहे. पण हल्ली सगळं खूप कमी लक्ष देतात म्हणजे ह्या सगळ्याच गोष्टींकडे. तर बघा किती छान असं सगळं रम्य वातावरण आणि हे सगळं जे पडत चाललंय ना बांधकाम, खूप वाईट पण वाटतं हे सगळं बघून आपल्याला. बघा
काय बोलते?
हे सगळं राणी वगैरे असतात त्यांची ना महाल वगैरे असतात ते ना.
हो, नाही, राणींचे माल आतमध्ये असतील, हे सगळ्या सैनिकांचाच आहे.
तो वरती येऊन असं रूम रूम सारखं.
असं म्हटलं जातं की आधी या किल्ल्याला फक्त तटबंदीच होती, पण जेव्हा पोर्तुगीज आले आणि मग त्यानंतर पोर्तुगीजांनी खूप मोठी अशी वास्तू बांधली आणि जवळजवळ 150हून अधिक अशा वास्तू बांधल्या त्यांनी त्यावेळी त्या ठिकाणी. आणि हा किल्ला असा आहे की मिश्रदुर्ग प्रकारात येतो. आता मिश्रदुर्ग म्हणजे असं की जमिनीशी सुद्धा जोडलेला आणि पाण्याने सुद्धा वेढलेला म्हणता येईल, असा मस्त असा किल्ला आहे. आणि वसईचा किल्ला असं सध्या आता म्हटलं जातं, या किल्ल्याला नाव आहे. बघा असं जमिनीने पण वेढलेला आणि पाण्याने सुद्धा म्हणतात ना की वेढलेला असा मस्त असा किल्ला आहे. आणि ह्या किल्ल्यावर जवळजवळ 200पेक्षा जास्त वर्ष पोर्तुगीजांनी राज्य केलं होतं. आणि हा किल्ला 1536 ते 1739 पर्यंत पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. म्हणजे विचार करा, जवळजवळ 200 प्लस वर्ष त्यांच्याकडेच होता हा किल्ला. आणि मग त्यानंतर मराठ्यांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला होता त्यावेळेला.
आणि 1739 साली चिमाजी अप्पा होते आपले मराठ्यांचे सरदार, तर त्यांनी वसईच्या मोहिमेमध्ये वसईची मोहीम काढली होती त्यावेळेला. आणि नंतर मग त्यामध्ये पेशव्यांचे मराठे सरदार होते ते. आणि त्यानंतर मग त्यांच्यामध्ये युद्ध वगैरे झालं असेल आणि त्यानंतर मग त्यांनी तो घेतला असेल किल्ला आपल्या ताब्यात. तर बघा, ही अशी म्हणतात ना पावन अशी भूमी, त्यांचे पाय पण तिकडे लागलेले आहेत, सगळंच आठवणी आहेत. आणि किती एवढं छान वाटतं ना की म्हणजे असं वाटतं की ते सगळे सरदार, ती माणसं अजून पण पाहिजे होती असं वाटतं. अजून पण तिथे गेल्यानंतर म्हणजे भरून येतं तिथे गेल्यानंतर, म्हणजे मन प्रसन्न होतच होतं. असं वाटतं की एवढ्या वर्षानंतर एवढं सगळं टिकून राहिलं आहे. बघा ना, अजून ती जर माणसं आपल्यामध्ये असती तर अजून किती किती मोठे इतिहास आणि किती अजून सगळं वेगळं असतं आपला भारत देश. आणि बघा, फायनली 1739 साली चिमाजी अप्पांना यश आलं होतं. आणि तसेच त्यांनी बरेच सारे गड जिंकून घेतले होते, कल्याणचा, ठाण्याचा, वसईचा आणि अजून बरेचसे असे. तर त्या काळात पेशव्यांचे जे मराठी सरदार होते ते आणि सोबत चिमाजी अप्पा वसईची मोहीम फत्ते केली होती. आणि म्हणून हा किल्ला आज आपल्या ताब्यात आहे आणि आपल्याला तिथे बघायला मिळतंय, जायला मिळतंय, फिरायला मिळतंय. बघा किती छान वाटतं हे सगळं बघताना. आणि मला माझ्याकडे थोडीशी जी काही माहिती होती ती मी तुम्हाला सांगितली आहे. हे बघा, इथे तुम्हाला काय दिसतं इथे मला सांगा. बघा कशा स्टेअरकेससारख्या खाली खाली जायला अशा पावठण्या आणि मग त्यानंतर आतमध्ये बघा अशी जागा. तर मला असं वाटतं हे काहीतरी अंघोळीचं वगैरे ठिकाण असावं असं मला तरी वाटतंय. नक्की माहीत नाही आहे, कोणाला माहिती असेल तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये, जर कोणी माझा व्हिडिओ बघितला तर. आणि हे बघा, परत असं वरती गेल्यानंतर इथून पण दिसतंय ते, हे बघा असं वरून. पण नक्की असं वाटतंय की चेतन मला म्हणतो हे काहीतरी राजे महाराजे किंवा राणी किंवा असं त्यांचं अंघोळीचं जागा आहे किंवा स्नानगृह असं काहीतरी वाटतंय त्याला आहे करून. ते बघा, असं आमचा अंदाज होता. तर किती बघा छान आहे इकडे सुद्धा, किती वर्षापासून ते टिकून राहिलंय हे खूप महत्त्वाचं आहे ना. बघा किती सुंदर असं आणि सगळंच परिसर रम्य आणि सगळी आता मस्त अशी झाडं वगैरे आहेत तिकडे नारळाची वगैरे. आणि खूप मोठे असे बुरुज पण आहेत. आणि पुढे गेल्यानंतर अशी ना खूप मोठी चिमणी आहे, खूप उंच उंच असं चढत जायचं. पण संध्याकाळ झाली होती. इथे जायचं फिरायला म्हणजे ना पूर्ण एक दिवस पाहिजे फिरण्यासाठी, तर आपण म्हणजे कसं मस्त बघू शकतो तिकडचा परिसर. इथून हे बघा, आता मी इथून पुढे चाललो आहे ना, तर असं पुढे पुढे गेल्यानंतर मस्त अशी एक विहीर लागते तिकडे. बघा तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला दिसेलच. बघा किती वर्षापासून जी आणि आम्हाला पुढे ती चिमणी वगैरे बघायलाच मिळाली नाही, कारण खूप अंधार पण झाला होता. पण असं म्हणतात की तिथे वरती गेल्यानंतर पूर्ण किल्ल्याचा परिसर आपल्याला बघता येतो तिथून, म्हणजे एवढं असं मस्त सगळं दिसतं तिथून वरून चारी बाजूचं.
चला मंडळी, आता आम्ही निघालोय घरी जायला, कारण हे बघा अंधार पण खूप पडला आणि सगळं खूप फिरायचं पण होतं अजून, पण बघा अंधार खूप आहे, त्यामुळे आता त्यांनी पण बंद केले ते सगळं, हो ना?
हो. हो, जरा लेटच झाला आम्हाला पण, कारण ट्रॅव्हलिंग मध्ये खूप टाइम गेला आमचा.
हो. आणि बघा पूर्ण अंधारच दिसतोय, काही दिसत पण नाहीये ना.
हो. <laughs>
जरा पुढे थांबव ना गाडी. हे बघा, हे बघा, असं सगळं दिसतंय तुम्हाला. तर हे बघा आम्ही आता जस्ट निघालोय, कारण की उशीर पण खूप झाला.
हो.
जरा तिथे पकडतोस मोबाईल, कारण समोरून दोघं पण दिसू ना.
हो.
<laughs> आणि मी हे बघा असं पूर्ण पॅक केलंय मला, कारण की आम्हाला अजून जायला 1.5-2 तास लागतील इकडून.
हो, लागणारच आणि ट्रॅफिक वगैरे पण असेल आज सुट्टीचा दिवस आहे त्याच्यामुळे.
हो, 2 तास तरी नक्कीच लागतील. हा हो, आणि ट्रॅफिक असेल तर अजून उशीर होणार मग.
हो.
तर म्हणून मी असं कसं बांधलंय, कारण की इकडे खूप थंडी आहे ना, आणि कानात वगैरे वारा वगैरे जातो आणि मग खूप त्रास होणार अजून.
हो, मी पण आता बांधून घेतो.
मग त्यामुळे तू पण जरा हे कर, लावून घे कानाला वगैरे सगळं, मग बांधून वगैरे घेतलं की बरं पडतं.
हो, चालेल, लावून घेतो आता.
तर चला आम्ही निघालोय, आम्ही शूट केलंय, <laughs> जेवढं आम्ही केलंय तेवढं तुम्हाला दाखवू.
चला मंडळी, परत एकदा या, बाय बाय.
पण
आम्ही येऊ कधीतरी चांगल्यापैकी एक्सप्लोअर करायला.
हो, मला खूप बघायचं होतं अजून, मला खूप फिरायचं होतं चेतन अजून.
खूप इथे आहे आपला इतिहास, इतिहास खूप आहे, खूप मोठा.
तेच ना, तेच तर.
पण येऊ नक्की बघायला परत.
ह्या साईडला जे आहे ना, ह्या वरती ह्या बाजूचं आमचं फिरायचं राहिलं, कारण की अंधार झाला त्यामुळे नाही.
हो.
पण शक्यतो आम्ही जास्तीत जास्त फिरलोय या बाजूचं, कारण इकडचं थोडं राहिलंय फिरायचं.
हो, राहिलाय.
पण तिकडचं पण मला म्हणजे उत्सुकता होती बघायची की म्हणजे तिकडे काय असेल, कसं असेल.
हो.
किती सुंदर वाटतं माहितीये का ते सगळं बघायला ना.
हो.
पूर्वीच्या काळातलं सगळं कसं होतं, म्हणजे राजे महाराजे, म्हणजे राण्यांची महाल, परत सैनिक, त्यानंतर घोड्यांची पागा, म्हणजे असं सगळं खूप सुंदर वाटतं ते बघायला खरंच.
हो. हो.
म्हणजे मन म्हणजे भावूक झालं माझं तर <laughs> बघून.
चला ठीक आहे.
आणि हे बघा मंडळी, किल्ल्याच्याच काहीच अंतरावर थोड्याच बाजूला असं ज्यांनी हा किल्ला सर केला होता, जिंकला होता, आपले सरदार चिमाजी अप्पा यांचं स्मारकसुद्धा किती सुंदर असं बांधलेलं आहे बघा. छान आहे बघा, मस्त असं बांधलंय. तिथे पण आम्ही जाऊन आलो, खूप मस्त वाटलं तिथे पण गेलो तेव्हा. सगळेजण म्हणजे म्हणतात ना की खूप सगळे फोटो वगैरे पण काढत होते तिकडे. वरती पण जायला आहे, मागून असं वरती पण जाऊ शकतो आपण त्यांच्यासमोर. आणि खूप जण होती तिकडे पण बघा, खूप काही प्रोग्रॅम्स वगैरे पण त्यांचे चालू होते, असं खूप काही मागच्या साईडला चालू होतं. पण आम्ही जास्त वेळ काही थांबलो नाही, कारण की उशीर झाला होता, म्हणून आम्हाला पण निघायचं होतं. त्यामुळे आम्ही हा किल्ला, हे स्मारक आणि तिथल्या आठवणी आता जाताना घरी घेऊन चाललो आहे. तर मी नक्कीच तुम्हाला सांगेन.
हे बघा, आत्ताच आलो आम्ही मंडळी, घरी पोहोचलो सुद्धा.
मी नाही घे भजी घेतो, कांदा भजी.
खूप मस्त वाटलं आणि खूप छान आहे तो किल्ला, मला तर खूपच आवडला. आणि हे बघा, लपली होती अनामिका एकदम बेडच्या खाली जाऊन. आई मला सांगत होती की किती वेळ ती बोलवत होती पण जात नव्हती अजिबात, खूप लपली होती, घाबरली होती आमची अनामिका.
चटणी पण आहे का?
बघा बघा, हो ना अनामिका, घाबरली होतीस ना तू? अनामिका घाबरली होती ने माझी वाट बघत होती की मी कुठे गेले कुठे गेले म्हणून.
नाही बघ, चटणी पण आहे ते.
आणि मस्त आता वडापाव घेऊन आलो येताना. मी वडापाव आणलाय माझ्यासाठी, चेतनने भजीपाव घेतलाय. तर आता चेतन पण बघा खाणे आहे बघा, चेतन आहे बघा इकडे आणि इकडे खातोय बघा कसं आहे बघा, हे बघा.
भूक लागली.
हो ना, इकडे आई पण बसली आहे आणि दोघं बसलोय वरती अशा.
हा.
हो ना, जाऊ मी आता अनामिका? हो जाऊ आता मी चहा प्यायला जाऊ, जाऊ मी. खूप थंडी वाजली का अनामिका, जाऊ का चहा प्यायला मी? हा.
चला मंडळी, हा व्लॉग मी आता इकडेच एंड करते आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care, see you.